आजची कथा आहे निर्णय चूक की बरोबर. मॉम, झाला का गं नाश्ता? उशीर होतोय मला, नाश्ता घेऊन ये लवकर. मुलाने डायनिंग टेबलवरून आवाज दिला. तशी गरम पोहे घेऊन मी गेले. तो नाश्ता करून ऑफिसला गेला. मी माझ्यासाठी छान कॉफी बनवली आणि मोबाईल बघत बसले. तेव्हा एक व्हिडिओ पाहिला एका आश्रमातला. एका वृद्ध महिलेला तिथल्या केअरटेकर स्त्रीने वळ उठेपर्यंत मारले होते. तिथे एका राजकीय नेत्याने जाऊन त्या महिलेला हॉस्पिटलमध्ये नेलं. तिला विचारलं असता ती बोलली, मला माझा मुलगा इथे सोडून संभाजीनगरला निघून गेला आहे. मन सुन्न झाले. मुले मोठी झाल्यावर अशी वागणार असली तर एवढे कष्ट करून शिकवावे कशासाठी? का आपण त्यांच्यासाठी आपल्या जीवाचा आटापिटा करत असतो? आपली ऐपत नसताना देखील त्यांना एक एक लाख रुपये डोनेशन भरून मोठ्या मोठ्या स्कूलमध्ये पाठवत असतो. लहानपणापासून त्यांचं पालन पोषण करून अगदी मरेपर्यंत त्यांचे चांगलं व्हावं हाच एक सद्भाव विचार ठेवून आई बाबा आपल्या मुलांसाठी जगत असतात. परंतु तेच मुलं मोठं झाल्यावर, लग्न झाल्यावर, दोन पैसे आईवडिलांपेक्षा जास्त कमवायला लागल्यावर त्यांना आईबाप जड होत असतात. मग ते त्यांना वृद्धाश्रमामध्ये किंवा एखाद्या अनाथ आश्रमात सोडून देतात. आजही तशीच एक व्हिडिओ क्लिप बघून मन हळवं झाले. डोळ्यातून अश्रू आपोआप ओघळायला लागले. त्या आजी बरोबर झाले त्याबद्दल वाईट खूप वाटले. मन अस्वस्थ झालं म्हणून मोबाईल बंद करून बाहेर गॅलरीमध्ये गेले. तेवढ्यातच एकामागून एक 3 स्कॉर्पिओ गाड्या सोसायटीमध्ये आल्या. त्या बघून वाटत होतं कोणीतरी मोठी आसामी आलीये. मी खाली बघत होते. त्या सर्व गाडी एका इमारतीखाली थांबल्या. त्यातून नामदेव काका खाली उतरले. दुसऱ्या गाडीतून एक मोठा माणूस आणि त्याच्यासोबत त्याचे बॉडीगार्ड पण होते. नामदेव काकांनी आपल्या मुलांना आणि सुनांना आवाज देत बोलवले. नामदेव काका हे अतिशय गरीब, समजूतदार आणि भोळ्या स्वभावाचे होते. संपूर्ण जीवन हे त्यांनी गरिबीत काढले. घरी त्यांच्या आईवडिलांची गरिबी असल्यामुळे नेहमीच 18 विश्व दारिद्र्य होतं असं म्हटलं तरी काही हरकत नव्हतं. घराच्या या हलाखीच्या परिस्थितीमुळे नामदेव काकांवरती लहानपणापासूनच कष्ट करण्याची वेळ आली होती.
घराचा एकुलता एक मुलगा, त्यामुळे आईवडिलांची आणि बायको मुलांची जबाबदारी एकट्या नामदेव काकांवरतीच होती. आईबाप नेहमी आजारी असल्यामुळे नामदेव काकांचे लग्न हे वयाच्या 13व्या वर्षी झालं होतं. बायकोच्या रूपाने त्यांना भेटलेल्या लक्ष्मीबाई या त्यासुद्धा अत्यंत गुणी आणि संस्कारी होत्या. त्यांनी एकदा त्यांच्या वयाच्या शेवटपर्यंत त्यांच्या सासू सासऱ्यांचे सर्व काही केलं आणि प्रत्येक प्रसंगात आपल्या नवऱ्याची म्हणजेच नामदेव काकांची साथ दिली. लक्ष्मीबाईंना आणि नामदेव काकांना दोन मुलं होती. त्यांना दोन मुले आणि दोन सुना होत्या. त्यांचा मोठा मुलगा प्रशांत आणि लहान मुलगा निरंजन. नामदेव काकांनी दोन्ही मुलांना खूप शिकवलं आणि त्यामुळेच ते दोघेही आज चांगल्या प्रकारे नोकरीला लागले आहेत. मोठा मुलगा प्रशांत एका मल्टीनॅशनल कंपनीमध्ये मॅनेजर आहे, तर लहान मुलगा निरंजन नॅशनल बँकेमध्ये आहे. नामदेव काकांनी आवाज दिल्यानंतर प्रशांत, प्रशांतची बायको पल्लवी आणि निरंजन आणि निरंजनची बायको गायत्री ते सर्व बाहेर आले. त्यांचं काहीतरी बोलणं सुरू झाले. निरंजनने विचारलं आपल्या मोठ्या भावाला, दादा, अचानक बाबा ह्या कोणत्या लोकांना घेऊन इथे आले आहेत? प्रशांत निरंजनला म्हणाला, मला देखील माहीत नाही, परंतु बघूया आपण ते नक्की कोण आहेत. अचानक त्यांच्या मुलाने नामदेव काकांसोबत आलेल्या त्या बड्या आसामीची कॉलर धरली. तसे काकांनी त्याला मागे ओढून एक कानशिलात लागवली आणि त्याला मोठ्या आवाजामध्ये बोलले, तुला काही लाजबीज आहे का नाही? कोणाची कॉलर पकडायला निघाला होतास तू? माहीत आहे का ते कोण आहे? हे सगळं दृश्य पाहून मी समजून गेले काहीतरी मोठा मॅटर आहे. मी खाली गेले. त्यांचा वाद ऐकून सोसायटीमधील सर्व लोक जमा झालेले. त्यांच्या कडाक्याचं भांडण सुरू होतं. तेवढ्यात मी पुढे जाऊन काकांना बोलले, काय झालं काका, मारलत मुलाला? तसा प्रशांत बोलला, मी सांगतो ताई काय झालं ते. ताई, ह्या माणसाने आम्हाला न विचारता हे घर विकून टाकले. मी बोलले, काय खरं आहे का हे? मी नामदेव काकांना विचारलं. नामदेव काकांनी देखील हो म्हणाले. पण काका, तुम्ही असं का केलं? घर विकण्यासारखं असं कोणतं संकट तुमच्यावर आलं होतं? मुलांचा थोडा तरी विचार करायचा ना काका, ते कोठे राहणार आता? त्यावेळी नामदेव काका म्हणाले, आधी त्यांना विचारा, त्यांनी माझा विचार केला का? मग मी काय विचार करू ते कोठे राहतील म्हणून? मी बोलले, पण असे झाले का काय एवढा टोकाचा निर्णय घेतला तुम्ही? नामदेव काका म्हणाले, प्रशांतला आणि निरंजनलाच विचारा आणि त्यांच्या बायका सांगत असेल तर त्यांनाही विचारा. पण ते चौघे देखील नामदेव काकांच्या तोंडाकडे पाहून खाली मान घालून पाहत होते. एकाच्याही तोंडातून शब्दच बाहेर फुटत नव्हता. त्याचवेळी नामदेव काका म्हणाले, हे असे नाही बोलणार, मलाच सांगावं लागेल, कारण चोरी करणारा कधीच चोर कबुली देत नाही. यांनी पाप केलंय, मग यांच्या तोंडून सांगायला यांना लाजच वाटणार ना. नका सांगू तुम्ही, मीच सांगतो, ऐका सगळेजण, असं नामदेव काका बोलले. मी गेली एक महिना घरी नव्हतो, माझ्या मित्राकडे होतो. माझ्या दोन्ही मुलांचे लग्न झाले हे तुम्हा सगळ्यांनाच माहीत आहे आणि त्यांच्या बायका तर 10 नंबरी आहेत. दोघी पण अत्यंत गुणवान आणि संस्कारी मुली आहेत. दोन्ही सुनांना मला खायला द्यायला वेळ नव्हता. माझी बायको गेल्यापासून मला प्रत्येक गोष्टीला माझ्या सुनांसमोर लाचार व्हावे लागते. प्रत्येक गोष्टीला मुलांकडे मागावं लागतंय, सुनांसमोर हात पसरावे लागते. दोन्ही मुलांना आणि सुनांना मला एकट्याला सांभाळणं खूप जड जात होतं, म्हणून त्यांनी दोघांमध्ये वाटणी करून घेतली आणि 15 दिवस मोठ्या मुलाकडे आणि 15 दिवस लहान मुलाकडे अशी त्यांनी माझी वारी सुरू ठेवली होती. इकडे 15 दिवस आणि तिकडे 15 दिवस अशी गत होती माझी. पहिल्या 15 दिवसात मोठ्या सुनबाईंचा नंबर झाला आणि दुसऱ्या 15 दिवसात धाकल्या सुनेचा नंबर होता. दोन्ही मुलांनी 15-15 दिवस वाटून घेतले होते आणि ठरल्याप्रमाणे 15-15 दिवस ते मला खायला देत होते. परंतु चुकून एखादा 16वा दिवस उजडला म्हणजे महिना 31चा असला की दोघांकडूनही मला जेवण मिळत नसे. तेव्हा मी वेळ मारून यायचं आणि कुठेतरी बाहेर जाऊन खाऊन यायचं. तेव्हाही मी कधी तक्रार केली नाही. परंतु आज असं झालं की या पंधरवाड्यामध्ये धाकल्या सुनांचं जेवण देण्याचं वेळ होती, परंतु ती धाकली सून माहेरी होती. म्हणून मी मोठ्या सुनेला पल्लवीला बोललो, मला तुझ्यात खायला दे. ती बोलली, माझा नंबर झालाय, आता तुमचं तुम्ही बघा काय ते. मी फक्त 15 दिवस मी फक्त तिला बोललो, बेटा मला 15 दिवस तुझ्यामध्ये जेवायला दे. तर तिने माझं सगळं खानदान उकरून काढलं आणि मला नाही नाही त्या शब्दांमध्ये माझा अपमान केला. आमच्या आयुष्याचं काय, आम्ही तुम्हाला फक्त भाकरी घालण्यातच घालवायचं आहे का? मला देखील माझी मुलं, माझा संसार, सगळ्या गोष्टी आहेत. मी का खर्च करू आमच्या आयुष्य तुमच्यासाठी?
नाही जमणार असं स्पष्ट शब्दात पल्लवीने मला सांगितलं. त्यानंतर घडलेली घटना सगळी नामदेव काकांनी त्यांच्या मोठ्या मुलाला म्हणजे प्रशांतला सांगितली, परंतु त्याने देखील पण लक्ष नाही दिलं. त्यानंतर मुलाने ऐकलं नाही म्हणून सुनेला जरा जास्तच फावलं. त्यामुळे तिने सरळ कोणताही विचार न करता माझी रवानगी पार्किंगमध्ये केली आणि म्हणाली, इथे रुमाल टाकून बसा, कोणी भीक दिली तर त्यांनी अन्न घेऊन खा. एवढ्या नीच पातळीचं तिने मला वागणूक दिली. त्यानंतर मी धाकट्या मुलाला फोन करून सांगितलं तर तो अदर कंट्रीमध्ये ट्रिपला फिरायला गेला होता. तेव्हा तो म्हणाला, बाबा एन्जॉयसाठी इकडं आलेलो आहे, तरी तुमची ती रोजची कटकट चालूच आहे का? मला कंटाळा आलाय तुमच्या ह्या कटकटीचा. तुम्ही गेल्याशिवाय तुम्ही काय आमचा पाठलाग सोडणार नाही, असं म्हणून निरंजन देखील फोन कट केला. त्याचं असं बोलणं पाहून आर नाही तर पार म्हणजेच डायरेक्ट त्यानं असं सांगितलं होतं, तुम्ही एकदाचं मरून जा. या सगळ्या वागणुकीला कंटाळून मी थकलो होतो, परंतु पोटाची आग काय शांत होत नव्हती. नामदेव काकांच्या मनामध्ये अनेक विचार यायचे. भीक मागण्यापलीकडे त्यांच्याकडे कोणताही पर्याय उरलेला नव्हता. परंतु भीक मागावे तर मुलांची इज्जत जाईल आणि आपणही आजपर्यंत कोणासमोर लाचार झालेलो नाही, स्वाभिमानाने जीवन जगलोय. परंतु आता मला हा स्वाभिमान गहाण ठेवावाच लागणार आहे, नाहीतर ठेवावा पोटाला शांत कसं करणार हा प्रश्न पडला होता. आणि मनाशी ठरवलं, आता येणाऱ्या जाणाऱ्यांकडे निदान खाण्यासाठी पोटासाठी तरी भीक मागावी म्हणून मी तिकडे जाणाऱ्या येणाऱ्यांकडे मी खायला मागत होतो. कोणी काही देतं का याच्याकडे माझं मन आणि नजर लागून राहिली होती. परंतु या सगळ्या दरम्यान अचानक माझ्या मित्राच्या मुलानं मला पाहिलं आणि त्याने घरी जाऊन त्याच्या बाबांना म्हणजेच माझ्या मित्राला सांगितलं. आणि हे सगळे ऐकून लगेच तो मला न्यायला घरी आला. मला त्याच्यासोबत घेऊन गेला. त्याच्या बायकोनी आणि सुनबाईंनं मला चांगला पाहुणचार केला. 4 दिवस मला काय हवं नको ते पाहिलं. नंतर 5व्या दिवशी मित्रानं घरी फोन केला मुलांना आणि दोन्ही मुलांना सांगितलं की नामदेवराय माझ्याकडे आले आहेत, नामदेव आमच्या घरी आहे, 4 दिवस तो घरी नाही, तुम्हाला काळजी नाही का, असा प्रश्न माझ्या मित्राने प्रशांतला आणि निरंजनला विचारला.
माझ्या मित्राने दोन्ही मुलांना आणि सुनांना सांगितलं, त्यांना घेऊन जा आणि त्यांना व्यवस्थित सांभाळा, हे तुमचं कर्तव्य आहे. हे सगळं ऐकून तेवढ्यातच मोठ्या सुनबाई पल्लवी बोलली, तुम्हाला एवढीच काळजी असेल तर तुम्ही सांभाळा, नाहीतर एखाद्या वृद्धाश्रमात नेऊन सोडा, ते सांभाळ करतील चांगला, इकडे नका आणू. आम्ही काय आमचं आयुष्य त्यांना सांभाळण्यासाठी वायला घालवू का? आम्हाला आमचा संसार, मुलं बाळं आहे, आयुष्यभर त्यांच्या मागे पुढे करण्यासाठी आम्हाला वेळ नाही. इथे घर सोडून गेले होते, मग तुम्हाला काय त्यांचा एवढा पुळका? त्यांचे ते बघितलं, तुम्ही परत या माणसाला आमच्या घरी आणू नका. हे सगळं सुनांच्या मुलांच्या तोंडून ऐकल्यानंतर मी खूप दुःखी झालो. तेव्हा माझ्या मित्राच्या मुलांनी मला एक उपाय सांगितला. काका, हे घर तुम्ही कष्ट करून उभं केलंय, तुमच्या मुलांना तुमची काळजी नाही. आज जे घर तुमच्यामुळं उभं आहे त्याच घरातून त्यांनी आज तुम्हाला रस्त्यावर काढलं आहे. ज्या मुलांसाठी तुम्ही सगळे हे कमवलं त्यांनीच आज तुम्हाला भीक मागायला लावली. त्यामुळे विचार करा, हे सगळं तुम्ही कोणासाठी करत आहात? मग हे घर तुमचं आहे तर त्यावर तुमचाच अधिकार असणार आहे. त्यामुळे त्यांना काही अधिकार नाही तुम्हाला बाहेर काढण्याचा. पण मी एक मार्ग सांगतो, पटला तर करा, नाहीतर नाही. मी बोललो काय? तर तो बोलला, जर घर तुमच्या नावे असेल तर ते विकून टाका. त्यांनी तुम्हाला घराबाहेर काढलंय, तुम्ही त्यांना घराबाहेर काढा, मग समजेल त्यांना तुमचं दुःख. पण हा निर्णय घ्यायला मन तयार होत नव्हते. मी परत मित्राला घेऊन घरी आलो तर सुनबाई जोरात ओरडली, कशाला आला इथे? इथे नव्हता तर मस्त चालले होतं आमचं, कशाला आला हा माणूस देव जाणे. तेव्हा मित्र म्हणाला, बघ नामदेव, काय करायचं आता तूच. मुलांचं सुनांचं हे वागणं बघून मी मनाशी ठरवून आतमध्ये गेलो. सर्व कपडे आणि कागदपत्रे घेऊन बाहेर पडलो. दुसऱ्याच दिवशी वकील साहेबांना भेटलो. सर्व कायदेशीर पद्धतीने मी घर विकून यांच्या नावावरती केलं. त्याच्या बदल्यात यांनी ठरलेली रक्कम देऊन केली. आता हे घर यांचं आहे आणि ते खाली करायला सांगायला आलेत. आता मी हे केलं ते चूक की बरोबर? आता तूच ठरव. मला तर बरोबर वाटले. थोड्या वेळाने तो बिल्डर त्यांच्या मुलांना म्हणाला, हे बघा, तुमच्या वडिलांनी पैसे घेऊन घर माझ्या नावावर केलेलं आहे. सर्व कागदपत्रे आहेत माझ्याकडे.
तुम्हाला पोलिसात जायचं असेल तर जाऊ शकता. जर तुम्हाला राहायचं असेल तर दोघांनी दरमहा 10,000 रुपये भाडे द्यावं लागेल. बिल्डरचे हे शब्द ऐकताच प्रशांतच्या, निरंजनच्या आणि दोन्ही सुनांच्या पायाखालची जमीनच सरकते. बाबांनी काय केलं? यांनी हे घर विकून आपल्याला बेघर केलं आहे का? कारण आपण त्यांना त्यांच्या घरामधून रस्त्यावर काढलं होतं. परंतु आता करायचं काय? बाबांची माफी मागण्यापलीकडे आपल्या हातात काहीही उरलं नव्हतं. दोन्ही मुले आणि सुना नामदेव काकांच्या पायावर पडायला लागले. आमचं चुकलं, आम्हाला माफ करा बाबा, असे घर विकून आम्हाला रस्त्यावर आणू नका. परंतु नामदेव काका बोलले, आता खूप उशीर झालाय. हा विचार मला उपाशी ठेवण्याआधी विचार करायला हवा होता, आत्ता नाही. आणि ज्यावेळी माझ्याच घरातून तुम्ही चौघांनी मला घराबाहेर काढलं, बेघर केलं, तेव्हा माझ्या मनाला काय वाटलं असेल? मी कुठे जाणार होतो याचा तुम्ही विचार देखील केला नाही. वरून मी तुमच्या घरी आलो तर माझ्या मित्राला सांगितलं, ह्या माणसाला तुम्हाला सांभाळायचं असेल तर तुम्ही सांभाळा, नाहीतर सरळ वृद्धाश्रमामध्ये सोडून या. माझ्याच घरातून माझी हक्कलपट्टी केली, त्यावेळी नाही का तुमच्या लक्षामध्ये आलं? आणि आणखी एक गोष्ट लक्षात घ्या, माझ्याकडे असलेले सर्व पैसाला वारस मी माझ्या दोन नातींना बनवत आहे. कारण तुमच्या मुलांना बनवले तर तो परत तुमच्याकडे येईल. नामदेव काकांनी प्रशांतच्या मुलीला आणि निरंजनच्या मुलीला, दोन्ही नातींना आपल्या सगळ्या प्रॉपर्टीला वारस लावण्याचे ठरवले. काकाचे बोलणे ऐकून सर्व शॉक होतात. दोन नातू तर लहान होते, यांना काहीच समजत नव्हते यातले. प्रशांत, पल्लवी, निरंजन, गायत्री रडत होते आणि नामदेव काकांना समजावत होते, बाबा आम्हाला माफ करा, आम्ही खूप मोठी आमच्या आयुष्यामध्ये चूक केली आहे, परंतु आम्हाला असं बेघर करून रस्त्यावर सोडून जाऊ नका. आम्ही यापुढे तुम्हाला कधी अंतर देणार नाही. तुमच्या आयुष्याच्या शेवटपर्यंत तुम्हाला सांभाळू. तुम्हाला काय हवं नको त्या सगळ्या गोष्टींची काळजी आणि चौघेही घेऊ. परंतु नामदेव काका म्हणतात, याची आता काही गरज नाही. माझी काळजी घ्यायला मी समर्थ आहे आणि माझ्याकडे मी कमावलेला पैसा देखील आहे.
त्यामुळे तुमची आता मला कशाचीही गरज राहिलेली नाही आणि जेव्हा गरज होती तेव्हा तुम्ही हात वर केले, मग आता कशासाठी हा खोटा चेहरा दाखवता? नामदेव काकांची माफी मागत होते, परंतु नामदेव काकांनी त्यांना माफ न करता त्यांचा कठोर निर्णय सर्व समाजापुढे आपल्या मुलांना आणि सुनांना सांगितला होता. नामदेव काकांनी जातावेळी आपल्या दोन्ही नातींच्या जवळ गेले. घर विकून आलेला पैसा मी तुमच्या दोघींच्या नावे करत आहे. लग्न झाले की तुम्हाला तो मिळून जाईल. मी असेल तर देईन तेव्हा, आणि मी नसेल तर आता मी राहत असलेल्या वृद्धाश्रमात या, तिथले मॅनेजर तुम्हाला त्यावेळी सांगेल काय करायचं ते. जमेल तर मला माफ करा, कारण माझ्यामुळेच तुमचे आई वडील रस्त्यावर आलेत. पण तुमची आईबाबांशी माझ्याशी जे वागले ते पण विसरू नका. जड मनाने नामदेव काकांनी निरोप घेतला. गाडीत बसले आणि गाडी वृद्धाश्रमाच्या दिशेने गेली. मुले आणि सुना डोक्याला हात लावून बसले होते. सगळ्या कॉलनीमध्ये चर्चा सुरू होती. तरुण मुले म्हणत होती, केलं ते चुकीचं आहे, पण त्याचवेळी काही वृद्ध लोक म्हणत होते, केलं ते बरोबर आहे. प्रत्येकजण ह्या वेगवेगळ्या निर्णयाकडे आपल्या विचाराने बघत होते. तरुण मुली जेव्हा आई वडिलांना त्यांच्याच घरातून बाहेर काढतात तेव्हा हा विचार करत नाही की हे घर आज आपल्या आईवडिलांमुळेच आहे. त्यांच्याच घरातून त्यांना बाहेर काढण्याचा अधिकार आपल्याला कोणी दिला आहे? मग त्यांना घराच्या बाहेर काढत असताना हा विचार का करत नाही? परंतु समाजामध्ये काही योग्य निर्णय घेऊन आपल्या अस्तित्वाची जाणीव आपल्या मुलांना करून देत असतात आणि प्रत्येक वयोवृद्ध व्यक्तीने नामदेव काकांसारखा निर्णय घेतलाच पाहिजे. जर आपलीच माणसं आपल्याला घरातून आपल्याला बाहेर काढत असेल तर त्यांना रस्त्यावर काढण्यासाठी आपल्याला कोणीही अडवू शकत नाही. नामदेव काकांचा मला तरी हा निर्णय योग्य वाटला. नामदेव काकांचा हा निर्णय तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि कथा आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.